नमस्कार, PT Fashion World या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये पूजेच्या ताटावरील रुमाल सोप्या पद्धतीमध्ये कसा बनवायचा ते पाहायला मिळणार आहे. त्यासाठी मी इथे ब्लाऊज शिवून उरलेले जे कापड होते तेच वापरले आहे. तुम्ही त्याऐवजी कोणतेही कापड वापरू शकता. आणि अस्तरचे कापडही मी इथे 1 मीटरमध्ये 30 साईजचे ब्लाऊज शिवून जे उरले होते तेच वापरणार आहे. अस्तरच्या कापडाऐवजी तुम्ही इथे साध्या ब्लाऊज पीसचा किंवा कोणत्याही कापडाचा वापर करू शकता. अस्तरचे कापड व्यवस्थित ठेवून त्यावरती ताट ठेवायचे आहे आणि ताटाच्या कडेने मार्किंग करून घ्यायची आहे. नंतर ताट बाजूला करून मार्किंग केले आहे तिथेच बरोबर गोलाकार कापून घ्यायचे आहे. तुम्हाला जर अजून मोठ्या साईजचा रुमाल हवा असेल तर त्यासाठी तुम्ही जिथे मी मार्क करून घेतले आहे तेथे कापत आहे, त्याऐवजी तुम्ही थोडेसे बाहेरून सेम अंतर घेऊन कापत जा किंवा तुमच्याकडे व्हिडिओमध्ये दाखवले होते त्यापेक्षा थोडे मोठे ताट असेल तर ते वापरून गोल आकार काढू शकता. आता ब्लाऊज पीसच्या कापडाची सरळ बाजू वरच्या बाजूला घेऊन त्यावरती अस्तरचे कापड ठेवायचे आहे. कापडाला व्हिडिओमध्ये दाखवले आहेत तशा टाचण्या लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे कापड इकडे तिकडे सरकणार नाही. त्यानंतर जेवढे मार्क केले आहे तेवढी जागा सोडून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना सावकाश एकसारखी मारायची आहे. शिलाई वाकडी गेल्यास गोल आकाराचा शेप बिघडू शकतो, त्यासाठी शिलाई मारताना सावकाश सावकाश एक सेम येईल अशी मारायची आहे. आता उरलेले जे एक्स्ट्राचे कापड आहे ते कापून घ्यायचे आहे. त्यानंतर जिथे ओपन भाग ठेवला होता तेथून कापड पलटवून घ्यायचे आहे. कापड व्यवस्थित सरळ केल्यानंतर दाबटीप मारून घ्यायची आहे.
जेथे ओपन जागा ठेवली होती तेथे ब्लाऊज पीसचे कापड आतल्या साईडने दुमडून व्यवस्थित दापटीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून कापड बाहेर निघणार नाही. व्हिडिओमध्ये पाहू शकता कापडाला बरोबर गोल आकार आला आहे. व्हिडिओमध्ये ज्या लेस दाखवल्या आहेत त्यासारख्या जर तुमच्याकडे कोणत्याही प्रकारच्या लेस असतील तर त्या तुम्ही वापरू शकता, परंतु मी इथे अशी फ्रिलवाली लेस वापरणार आहे. कापडाच्या कडेने लेस लावून घ्यायची आहे. रुमालाला लेस लावताना ती कॉन्ट्रास्ट कलरची वापरा, म्हणजे दिसायला छान दिसेल. एवढ्या साईजच्या रुमालासाठी 1 मीटर लेस लागले आहे, त्यातील एवढीच लेस शिल्लक उरली आहे. अशा प्रकारे तुमच्याकडे जे कापड असेल तेच वापरून आणि जी लेस तुमच्याकडे असेल तीच वापरून तुम्ही हा रुमाल बनवू शकता. अगदी कमी वेळेत आणि कमी खर्चात हा रुमाल बनवून तयार होतो. आणि जर तुम्ही अशी लेस वापरणार असाल तर ही लेस 1 मीटर 20 रुपयाने मिळते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मार्केटमध्ये मिळतो त्यापेक्षाही खूप छान असा रुमाल तुम्ही घरी बनवू शकता. या रुमालाला तुम्ही आरी वर्कसुद्धा करू शकता किंवा पॅच किंवा मणीही लावू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.